सोशल मीडियावरती अनेक video viral होत असतात. लहान मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत अनेक जण आवडीने व्हिडिओ शेअर करतात. काही व्हिडिओ थक्क करणारे असतात तर काही व्हिडिओ मजेशीर असतात, तर काही व्हिडिओ शिकवणारे असतात. सध्या असाच एक video viral होतोय. काही लोक आपल्या कामाप्रती खूप प्रामाणिक असतात. असे लोक काही झालं तरी आपलं काम चोख पार पाडतात. दरम्यान सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला मुलांना पोलिओ डोस पाजण्यासाठी बर्फातून 15 किलोमीटर चालत जाते. एवढ्या थंडीत महिलेचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक व्हाल. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक महिला दिसते. ती बर्फावर चालते. यावेळी तिच्याजवळ एक मोठा डबाही लटकलेला दिसतोय. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटत असेल की ही महिला बर्फात कुठे जाते. ही महिला आरोग्य सेविका आहे, ज्यांचं नाव निर्मला देवी असल्याचं सांगितलं जात आहे. हिमाचलमधील कुल्लू जिल्ह्यातील मुलांना पोलिओचे औषध देण्याचं या काम करतात. निर्मला देवी अशा भागात जातात जिथे बर्फामुळे गाडी पोहोचू शकत नाही. बर्फाळ हवामानात त्या 15 किलोमीटर चालत जाऊन मुलांना पोलिओचे डोस, गोळ्या देतात. त्या गावातील 56 मुलांना हे औषध देतात. लोक आरोग्य सेविका निर्मला देवी आणि त्यांच्या धाडसाचे कौतुक करतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होतोय.